नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या या व्हिडिओचं जे शीर्षक आहे ते तुम्ही बघितलं असेल आणि नक्की तुम्हाला कळलं असेल की मला ना काही महत्त्वाचे मुद्दे मांडायचे. उद्धव ठाकरेंना हे सांगायचं आहे की Uddhav Thackeray जरा सांभाळून, कदाचित तुम्ही एखाद्या सापळ्यामध्ये अडकत तर नाही आहात ना, याची खात्री करून घ्या. आणि हाच सांगण्याचा प्रयत्न मला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा आहे. कदाचित हा व्हिडिओ मोठा होईल अशी मला भीतीही वाटतीये. जर तो मोठा होत असेल तर मी दोन भागांमध्ये मला जे म्हणायचं आहे, मला जे मुद्दे मांडायचे आहेत ते मी मांडीन. कारण कसं आहे माहिती आहे, विषय कितीही जरी चांगला असला तरी हल्ली आपल्याला तीन तासाचा पिक्चर बघायला आवडत नाही किंवा कंटाळा येतो. एखादा विषय कितीही चांगला असला तरी दीड तासाचा फिल्म असेल तर आपण ती आवडीनं बघतो. तसंच व्हिडिओ लांबू नये म्हणून तो दोन भागांमध्ये करण्याचा मी प्रयत्न करीन. जर एका भागामध्ये माझे सगळे मुद्दे कव्हर झाले तर हरकतच नाही, पण नाहीच झाले तर दोन भाग. आता मला हा विषय का करावासा वाटला, तर काल सत्याचा मोर्चा Mumbai मध्ये निघालेला होता. सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते या मोर्चामध्ये सामील झाले होते. जे काही या देशामध्ये मतचोरी होतीये किंवा मतदार याद्यांमध्ये जे घोळ आहेत याच्यावरनं देशामध्ये रान पेटलेलं आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळे विरोधी पक्ष एकत्र येऊन या विषयावर त्यांनी तो मोर्चा काढला, जो सत्याचा मोर्चा आहे. Mahavikas Aghadi जी आहे ती याच्यामध्ये होती आणि मग सगळे विरोधी पक्षही त्याच्यामध्ये होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे मनसेचे हे देखील आता मविआचा एक भाग बनू पाहतायत, त्यामुळे ते सुद्धा कालच्या या सत्या मोर्चामध्ये होते. पण माझं जे लक्ष आहे या मोर्चापेक्षा, किंवा आता ते आपल्याला माहिती आहे तो मोर्चा कशासाठी होता, पण त्यात माझं लक्ष वेधून घेतलं ते दोन गोष्टींमुळे. एक राज ठाकरेंचं विधान आणि त्यानंतर केलेले केलेल्या उद्धव ठाकरेंच्या विधानानं माझं लक्ष वेधून घेतलं आणि म्हणून मला हा व्हिडिओ करावासा वाटतोय. तुम्हाला माहिती आहे, राज ठाकरे कालच्या सत्याचा मोर्चामध्ये बोलत असताना पहिल्यांदा तेच बोलले आणि मग त्यांनी अगदी किती हजारांनी मतदार याद्यांमध्ये कसे घोळ आहेत याचे पुरावेच तिथे सादर केले. अगदी एका टेबलावर गठ्ठेच्या गठ्ठे पडलेले होते, ते सगळे दाखवत राज ठाकरे असं म्हणाले.
आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही, कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला आहे घाई?
पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे?
पुढे गेली तरी चालेल, पण जोपर्यंत सदोष मतदार याद्या असतील तोपर्यंत आम्ही निवडणूक घेऊ देणार नाही. म्हणजे मतदार याद्यांमधले घोळ हे निवडणूक आयोगानं पहिले नीट करावेत, सगळ्या याद्या बरोबर कराव्यात आणि मगच निवडणुका घ्याव्यात, आणि यासाठी वर्ष लागलं तरी चालेल असं राज ठाकरेंचं म्हणणं होतं. आता राज ठाकरेंनी वर्षभर निवडणुका पुढे ढकला हे विधान जवळपास आतापर्यंत तीन वेळा केलेलं आहे. काल एकदा केलं, ज्या वेळेला मधल्या काळात आठ दिवसापूर्वी मनसेचा मेळावा झाला होता गोरेगावला, त्या मेळाव्यामध्ये एकदा त्यांनी हे विधान केलेलं आहे. आणि ज्या वेळेला मविआ किंवा हे सगळे विरोधी पक्ष निवडणूक आयोगाकडे गेलेले होते त्यानंतर जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा पहिल्यांदा राज ठाकरे असं म्हणाले की या याद्या आधी सुधारा आणि मगच निवडणुका घ्या, नाहीतर निवडणूक मी होऊ देणार नाही. आता राज ठाकरे हे Mahavikas Aghadi जात आहेत, ते उद्धव ठाकरेंच्या बरोबर युती करतायत का नाही करतायत, किंवा Mahavikas Aghadi मध्ये जातायत न जातायत, त्यांना Mahavikas Aghadi घेईल न घेईल, ही अजून कोणतीही स्पष्टता नाही आहे. पण जे राज ठाकरे म्हणतायत ते सगळेच विरोधी पक्ष बोलतायत का, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आतापर्यंत तीनदा राज ठाकरेंनी निवडणुका पुढे ढकला याचा पुनरुच्चार केला, पण कुठल्याही एकाही विरोधी पक्षांनी राज ठाकरे जे म्हणतायत त्या गोष्टीचं समर्थन केलेलं नाही किंवा तसंच निवडणुका पुढे ढकला असं कोणतंही विधान कोणत्याही पक्षाने केलेलं नाही आहे. त्यामुळे हे विरोधी पक्ष राज ठाकरेंच्या या मताशी सहमत आहेत का हे आपल्याला माहिती नाही. पण कालच्या सत्याचा जो मोर्च मोर्चा होता ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा राज ठाकरे हे म्हणाले, राज ठाकरेंच्या भाषणानंतर उद्धव ठाकरेंचं भाषण झालं, म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुद्दे मांडले आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता उद्धव ठाकरे एक मुद्दा बोलले किंवा एक विधान त्यांनी केलं. ते म्हणले,
आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच. येत्या काही दिवसात हे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत. बघू न्यायालयामध्ये तरी आपल्याला न्याय मिळतो की नाही याची सुद्धा परीक्षा होईल.
आता आम्ही कायदेशीर लढाई लढणार आहोत, आम्ही कोर्टात जाणार आहोत आणि आता आम्हाला न्याय देवताच न्याय देईल असं विधान उद्धव ठाकरेंनी केलं. आणि उद्धव ठाकरेंचं हेच विधान मला खूप गंभीर वाटलं.
कदाचित हाच जे सरकारमधले जे पक्ष आहेत त्या पक्षांचा किंवा भाजपचा हाच तर सापळा नाही आहे ना, अशी शंका मला आली आणि म्हणून मी हा व्हिडिओ करतोय की Uddhav Thackeray तुम्ही सांभाळून पावलं टाका, कारण तुम्ही कोणत्याही सापळ्यामध्ये पुन्हा एकदा अडकू शकता. आता हा सापळा काय आहे किंवा मला असं का वाटतंय हे सगळं बघण्याच्या आधी आपण थोडक्यात दोन हजार वीस पासूनचा एक प्रवासही बघूयात. महाविकास आघाडीची सत्ता आली महाराष्ट्रामध्ये, त्यावेळी Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री होते महाविकास आघाडीच्या सरकारचे. त्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावरनं कामकाज केलं आणि दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे, जी एकसंध शिवसेना होती, या शिवसेनेतनं एकनाथ शिंदेंनी बंड केलं, ते बाहेर पडले, त्यांच्याबरोबर सतरा अठरा आमदार बाहेर पडले आणि मग त्यानंतर पुढच्या आठ दहा दिवसामध्ये जवळपास चाळीस आमदार हे एकनाथ शिंदेंच्या बरोबर गुवाहाटीला निघून गेले. झालं असं की या आमदारांच्या फुटीमुळे, या आमदारांच्या बंडामुळे उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं. आता त्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी घाईघाईमध्ये जो एक निर्णय घेतला, त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा तडकाफडकी देऊन टाकला, की ज्यानंतर त्याची बरीच चर्चा झाली की उद्धव ठाकरेंनी हे करायला नव्हतं पाहिजे, जर हे केलं नसतं तर कदाचित महाविकास आघाडीचं सरकार एकतर टिकलं असतं किंवा यांचं बंड जे आहे ते मोडून पडलं असतं. पण उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचाच राजीनामा दिला, त्यामुळे ते सरकार कोसळलं आणि नंतर मग भाजपनी सरकारचा दावा केला आणि भाजपबरोबर एकनाथ शिंदे आले आणि त्यांनी एक महायुती स्थापन केली, युतीचं सरकार स्थापन केलं आणि मग दोन हजार बावीस नंतर महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं सरकार आणि भाजपचं सरकार सुरू झालं आणि मग त्यानंतर अजित पवारही आले आणि मग ती महायुती झाली. आज महायुतीचं सरकार आहे. आता या सगळ्या घडामोडींनंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या. खरं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच फुटली. एकनाथ शिंदेंनी जे बंड केलं त्याच्यामधनं जवळपास चाळीस आमदार गेले. एक जी शिवसेना किंवा उद्धव ठाकरेंची जी एक ताकद होती ती ताकद क्षीण झाली, ती निम्म्याहून कमी झाली आणि अशा स्थितीमध्ये उद्धव ठाकरेंच्या समोर निवडणुका आल्या, त्या म्हणजे लोकसभेच्या निवडणुका आल्या, त्यानंतर विधानसभेच्या. पण तुम्हाला आठवत असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या संयमाने, ज्या पद्धतीनं निवडणुकीची रणनीती आखली आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेला महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, जे यश महायुती सरकारला सत्तेत असताना सुद्धा मिळवता आलं नाही. त्यावेळेला शिवसेनेचे जवळपास नऊ खासदार हे निवडून आले आणि एकनाथ शिंदेंचे त्या तुलनेने कमी खासदार निवडून आले. म्हणजे बंड केला, ताकद सगळी तुमच्याकडे होती, तुम्ही इकडे उद्धव ठाकरेंची ताकद कमी केली, त्यांना क्षीण केलं, तरीही त्यांचे नऊ खासदार हे निवडून आले. एक लक्षात घ्या, ही ताकद म्हणजे कुठली होती, तर एक सहानुभूतीची ताकद होती, एक मतदारांचा जो ठाकरेंवरचा जो विश्वास आहे तो विश्वास होता, आणि त्यानंतर मग उद्धव ठाकरेंची एक रणनीती होती आणि मग उद्धव ठाकरेंच्या बरोबर जे सच्चे कडवे जे शिवसैनिक नेते, पदाधिकारी, महिला ब्रिगेड जी त्यांच्याबरोबर थांबली, त्यांनी जे कष्ट घेतले त्याचं ते यश होतं. विधानसभेला असं वाटलं होतं, कारण एकूण वारं जे होतं, वातावरण जे होतं ते महाविकास आघाडीला पोषक होतं, त्यामुळे असं वाटत होतं की यंदा जरी यांनी कितीही फोडाफोडीचं राजकारण करून महायुतीची सत्ता जरी आणलेली असली तरी विधानसभेमध्ये ही सत्ता टिकणार नाही आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सत्ता येईल. पण तसं झालं नाही. म्हणजे अनपेक्षित यश ज्याला आपण म्हणतो ना, अशा पद्धतीचं यश हे महायुती सरकारला मिळालं. तेव्हा अजित पवार, एकनाथ शिंदे, भाजप असे तिघं मिळून जे महायुती सरकार आहे यांना न भूतो न भविष्यती असं मॅन्डेट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं. दणकून पराभव झाला महाविकास आघाडीचा. पण तरीही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंचे किती आमदार निवडून आले, तर माझ्या मते जवळपास कदाचित मी चुकत नसेन तर वीस एक आमदार निवडून आले. त्यातले दहा आमदार Mumbai त, एकट्या Mumbai तनं निवडून आले. म्हणजे पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड किंवा ठाकरे कुटुंब किंवा ठाकरेंचा प्रभाव हा महाराष्ट्रावर, हा Mumbai वर, मराठी मतांवर किती आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं. आता या सगळ्यानंतर, विधानसभेच्या निकालानंतर Mahavikas Aghadi आहे किंवा सगळे विरोधी पक्ष आहेत, तुमच्या आठवणीत असेल तर प्रत्येक जण एक सूर लावत होता की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी, कारण Mumbai महापालिकेची निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली, पण दोन हजार चोवीस पर्यंत निवडणुका झाल्या नाहीत कारण मुदत तर संपली होती बावीस दोन हजार बावीसमध्ये, पण निवडणुका झाल्या नाहीत. अशा महाराष्ट्रातल्या जवळपास अठ्ठावीस एकोणतीस महापालिका आहेत की ज्यांची मुदत संपलेली आहे तरी निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे विरोधी पक्ष जे आहेत ते ओरड करत होते की महायुतीचं जे सरकार आहे हे सरकार निवडणुका का घेत नाहीये, सरकार घाबरत आहे, सरकारला माहिती आहे की आता महापालिकेमध्ये ते निवडून येऊ शकत नाहीत आणि म्हणूनच सरकार वारंवार निवडणुका पुढे ढकलत आहे. आणि त्यावेळेला आपण बघितलंय की मा महायुतीकडनं म्हणजे सरकारकडून याबद्दल याबद्दल कुठलीही वाच्यता केली जात नव्हती की निवडणुका आम्ही कधी घेऊ किंवा कधी लावल्या जातील किंवा निवडणूक आयोग कधी लावेल. ते फक्त एवढंच म्हणत होते की या निवडणुका होऊ नयेत यासाठी काही स्टे आणले गेलेले आहेत, मग शिवसेनेकडनं स्टे आणला गेलेला आहे असं भाजपने सांगितलं. त्याच दरम्यान आम्ही अनिल परबांशी सुद्धा बोललो. अनिल परब असं म्हणाले की असा कोणताही स्टे हा शिवसेनेकडनं, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं लावण्यात आलेला नाही, अशा पद्धतीची कोणतीही याचिका आम्ही कोर्टामध्ये केलेली नाही. हे खोटं बोलतायत, यांना निवडणुका पुढे ढकलायच्या आहेत, यांना निवडणुका घ्यायच्या नाही आहेत, कारण यांना पूर्ण कल्पना आहे की यंदा हे निवडून येऊ शकत नाहीत Mumbai महापालिकेमध्ये. आणि एकीकडे विरोधक म्हणतायत निवडणुका घ्या आणि निवडणुका तर लावल्या जात नव्हत्या. शेवटी सुप्रीम कोर्टाला आदेश द्यावा लागला की आता तुम्हाला पुढच्या चार महिन्यामध्ये निवडणुका घ्याव्या लागतील, या चार महिन्यात तुम्ही काहीही करा, निवडणुका संपवा. ती मुदत होती माझ्या मते नोव्हेंबरपर्यंतची. पण त्यानंतर मग सरकारकडून हे सांगण्यात आलं की अवधी कमी आहे तर आम्हाला थोडीशी मुदत वाढवून मिळावी. मग सुप्रीम कोर्टाने आता जो आदेश दिलेला आहे त्यानुसार या निवडणुका जानेवारी महिन्याच्या शेवटच्या तारखेच्या आत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पार पडल्याच पाहिजेत असा आदेश सुप्रीम कोर्टानं दिला आहे. आता निवडणूक आयोगाने या बाबतीत तयारीही सुरू केली आहे. कदाचित निवडणूक आयोग पुढच्या काही दिवसांमध्ये निवडणुके निवडणुका म्हणजे आधी काय ग्रामपंचायतीच्या होतील, नगरपंचायतीच्या होतील, मग जिल्हा परिषदेच्या होतील आणि मग महापालिकेच्या होतील. कदाचित तीन टप्प्यांमध्ये या निवडणुका होतील असं आपल्याला समजतंय.
निवड मत मतदान झाल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी मतमोजणी सुद्धा होईल असंही समजतंय. पण अधिकृतरित्या निवडणूक आयोगाकडनं, राज्य निवडणूक आयोगाकडनं याची घोषणा व्हायची आहे. ती कदाचित पुढच्या आठ दहा दिवसामध्ये होईल आणि लगेचच आचारसंहिता सुद्धा लागेल अशी माहितीही आपल्याला मिळते. आता मुद्दा येऊन ठेपतो की या सगळ्यामध्ये गेल्या आठ महिन्यात एक घटना घडली, ती म्हणजे एक राज ठाकरेंची एंट्री झाली. ती एंट्री एक जो राज ठाकरेंचा महेश मांजरेकर यांनी घेतलेला जो पॉडकास्ट आहे त्यातला एक क्लिप व्हायरल झाली आणि त्या पॉडकास्टमध्ये ते असं एका प्रश्नाला उत्तर देताना म्हणाले की महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा महाराष्ट्राच्या पुढे किंवा त्यांच्या प्रश्नांच्या पुढे आमच्या दोघांची दोघांमधली जी भांडणं आहेत, म्हणजे माझ्यामधली आणि उद्धवमधली, ही अत्यंत गौण आहे. त्यामुळे त्यांना जो प्रश्न विचारला की मग तुम्ही एकत्र येऊ शकता का, तर ते म्हणले महाराष्ट्राच्या हितासाठी हे सगळे प्रश्न गौण आहेत, कदाचित हो आम्ही येऊ शकतो. आणि त्यानंतर वेगाने मग ज्या काही घडामोडी घडल्या त्या अगदी आपल्या समोर आहेत. आता कधी कधी इतक्या वेगाने जेव्हा घटना घडतात तेव्हा सुद्धा आपल्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते की गेले वीस वर्ष या दोन भावांमध्ये एक अबोला होता, एक कौटुंबिक वाद होता, एक राजकीय वाद होता आणि एकदम हे सगळं एका व्हिडिओच्या क्लिपनंतर ते संपुष्टात आलं आणि दोघांमधलं अंतर हे कमी कमी व्हायला लागलं. अशा अनेक घटना घडल्या की ज्यामुळे हे दोन भाऊ एका व्यासपीठावर आपल्याला दिसायला लागले. एवढंच नाही तर आंदोलनांमध्ये मनसे आणि शिवसेना एकत्र आली, मोर्चांमध्ये मनसे आणि शिवसेना एकत्र आली. इतकं यांच्यामध्ये मनोमिलन झालं, इतकं यांच्यामध्ये यांच्या तारा जुळल्या गेल्या, दोन्ही कुटुंब एकमेकांच्या घरी जायला लागले. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, अनेकदा जायला लागले. शेवटी राज ठाकरे असं म्हणाले सुद्धा की तुम्ही मोजत बसणार आहात की का की आम्ही किती वेळा भेटतो आहोत. हे सगळं घडत असताना एक प्रश्न, म्हणजे इतक्या वेगाने जेव्हा या घटना घडतायत तेव्हा असं वाटलं, मनाला एक वाटून गेलं की एखादं स्क्रिप्ट आपण लिहावं लिहावं आणि त्या स्क्रिप्टनुसार तो चित्रपट पुढे पुढे झपझप झपझप सरकत जावा, असं तर काही होत नाहीये ना.
म्हणजे मी राज ठाकरेंच्या एंट्रीबद्दल शंका घेत नाहीये किंवा उद्धव ठाकरे राज ठाकरे आता जवळ येत आहेत याच्याही बद्दल शंका घेत नाहीये. पण पूर्वीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये ज्या काही दगाफटका झालेला आहे, कारण उद्धव ठाकरे स्वतःच म्हणाले की माझ्या पक्षातलेच मला सांगत होते की एकनाथ शिंदेंवर विश्वास ठेवू नका, ते कधीही दगाफटका करू शकतील, पण मी त्याकडे बघितलं नाही, मी कानाडोळा केला आणि तो दगाफटका मला झाला. जसं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला, अर्थात तो अनेकांनी टीका केली, पण एक गोष्ट बरोबर आहे, शेवटी स्वाभिमान नावाचा एक भाग असतो. तुम्ही माझा पक्ष फोडून बंड करून पक्ष फोडून निघून गेलात, हे मविआचं सरकार तुम्ही अस्थिर केलं, मला आता या अशा स्थितीत मला राहायचं नाहीये, माझा स्वाभिमान आहे. म्हणजे अजून मला कोण माझ्या बरोबर येतंय याची जुळवाजुळव करत वाट बघण्यामध्ये मला रस नाहीये, असा एकूण उद्धव ठाकरेंचा त्यावेळेला अप्रोच होता आणि एका अर्थी तो बरोबरही होता. शेवटी ठाकरेंकडे एक स्वाभिमान आहे आणि तो स्वाभिमान त्यांच्या त्या राजीनाम्यामधनं आपल्याला बघायला मिळाला. पण आता या Mahavikas Aghadi मध्ये नवा भिडू येतोय, तो म्हणजे राज ठाकरे येत आहेत. राज ठाकरेंचं स्वागत Mahavikas Aghadi करेल का नाही आपल्याला आत्ता माहीत नाही. उद्धव ठाकरे राज ठाकरे यांचं मनोमिलन तर झालेलं आहे, राजकीय युती होईल का नाही आत्ता आपल्याला माहीत नाही, मे बी ती होईलच. पण आता काही पावलं ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सुद्धा अत्यंत सावधतेने टाकली पाहिजेत, कारण जसं मी म्हटलं काही शंका या आपल्या मनात येऊन जातात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या बद्दल नाही, कोणी बाहेरनं काही सापळा रचतोय का या बाबतीमध्ये मुद्दा आहे तो म्हणजे की जो सापळा रचला जातोय तो उद्धव ठाकरेंच्या या जो विधान आहे की आम्ही कोर्टात जाऊ, आम्ही या मतदार याद्यांच्या विरोधामध्ये, आम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये कोर्टात जाऊ आणि कोर्ट आम्हाला न्याय देईल. समजा कोर्टाने असा न्याय दिला की निवडणूक पुढे ढकला, तर नेमकं जिंकलं कोण? Mahavikas Aghadi किंवा हे विरोधी पक्ष जिंकले का सत्ताधारी पक्ष जिंकले? मी असं का म्हणतोय हे लक्षात घ्या. विधानसभेनंतर विरोधी पक्ष म्हणत होता की सत्ताधारी पक्ष निवडणूक घेत नाहीयेत.
आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे आणि सत्ताधारी पक्षाला निवडणुकीला सामोरं जाण्याशिवाय पर्याय नाहीये. पण आत्ताची परिस्थिती ही सत्ताधारी पक्षांसाठी चांगली नाहीये हे भाजपला कळतंय, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कळतंय, अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही समजतंय. आज अव पावसामुळे जो पावसाचा कहर झाला, आज शेतकऱ्यांपर्यंत मदत पोचली आहे का? नाही पोचली. शेतकरी आज या सरकारच्या विरोधात आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं आहे. मनोज जरांगेंचे काही मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण काही मागण्या मान्य केल्या आहेत त्या काहीच केलेल्या आहेत. आज कुठलाही मराठा समाज असं म्हणू शकतोय का की आम्हाला आरक्षण मिळालं? तर हो आणि नाही अशा तळ्यात मळ्यात मराठा समाजाचं आरक्षण अडकलेलं आहे. ओबीसी समाज एकीकडे नाराज आहे, एकीकडे नागरिक त्रस्त आहे. अशी सगळी जी ज्याला प्रतिकूल स्थिती असताना सत्ताधारी पक्षाला निवडणुका खरं तर नको आहेत, नको आहेत, पण सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे म्हणून आता सत्ताधारी म्हणायला लागलेत की आम्ही निवडणुकांना कधीही सामोरे जायला तयार आहोत, कारण आम्हाला माहिती आहे Mumbai महापालिकेवर आमचाच भगवा फडकणार आहे. हा एक सापळा आहे. हे असं म्हणत राहिल्याने विरोधी पक्षांना असं वाटतंय की सत्ताधाऱ्यांची सगळी तयारी आहे, पण तसं नाही आहे. सत्ताधाऱ्यांनाच वाटतंय की निवडणुका पुढे जाव्यात, फक्त हे मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत, मतचोरी झालेले आहेत, हे मुद्दे विरोधी पक्षांनी मांडावेत, त्यांनी कोर्टात जावं आणि त्यांनी निवडणुका पुढे ढकल ढकलाव्यात. पण आणि नेमकं तेच Uddhav Thackeray म्हणालेत की आता आम्ही कायदेशीर लढाई लढू, आम्ही कोर्टात जाऊ आणि न्याय मागू. न्याय मागू म्हणजे याद्या दुरुस्त करा आधी आणि मगच निवडणूक घ्या. समजा असा आदेश आला निवडणूक आयोगाला तर निवडणूक आयोग म्हणेल की ठीक आहे, आम्हाला कदाचित वर्ष लागेल, सव्वा वर्ष लागेल, दीड वर्ष लागेल. म्हणजे निवडणूक आयोग जेवढं म्हणेल तितका काळ निवडणुका पुढे गेल्या आणि निवडणुका पुढे घे म्हणजे निवडणुका पुढे गेल्या, आपण कोर्टात लढाई दिली, निवडणुका पुढे गेल्या, हा जिंकल्याचा आनंद विरोधी पक्षाला मिळेल, पण खरा निवडणुका पुढे गेल्याचा आनंद होणार आहे तो सत्ताधाऱ्यांना. आणि तो कसा ते मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला नक्की सांगेन. आणि म्हणून Uddhav Thackeray सावध पाऊलं टाका, कोणी सापळा तर रचत नाहीये ना, अशी शंका येते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.